लग्नासाठी अतिरिक्त खर्च टाळून कोर्ट मॅरेज करण्याकडे आता महाराष्ट्रातील तरुणांचा कल वाढतोय. पतंजली आयुर्वेद पुन्हा एकदा गोत्यात आलंय. देशातील एका राज्यात नव्याण्णव टक्क्यांहून अधिक लोक मांसाहार करत असल्याचं समोर आलंय. कंत्राटी कामगाराने सरकारला तब्बल बावीस कोटींना गंडा घातला आणि गर्लफ्रेंडला four B H K flat gift केलाय. भारतीय वंशाचा उद्योजक आता अमेरिकेत ट्रम्प सरकारसाठी ए I policy बनवणार आहे. तसंच चॅम्पियन्स ट्रॉफीचं वेळापत्रक अखेर जाहीर झालंय. तर हनी सिंगने सलमानसाठी अवघ्या तीस मिनिटात रॅप सॉन्ग तयार केलं. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पंचवीस डिसेंबर, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, राज्यातील तरुणांचा कोर्ट मॅरेजकडे कल वाढत चाललाय. एकीकडे राज्यासह पुणे शहरात मोठ्या प्रमाणावर थाटामाटात विवाह समारंभ पार पडतायत. तसंच त्यात प्री वेडिंग, पोस्ट वेडिंग शूटसाठी भरमसाठ खर्च केला जातोय. पण हाच सर्व खर्च टाळून साधेपणाने फक्त कोर्टात जाऊन लग्न करणाऱ्यांचं प्रमाणही लक्षणीय वाढलंय. पुणे शहरात या वर्षभरात जवळपास पाच हजार पाचशे जोडप्यांनी कोर्ट मॅरेज केल्याची माहिती समोर आली आहे. पुणे शहरात दर महिन्याला जवळपास दोनशे पन्नास ते तीनशे तर वर्षभरात एकूण साडेपाच हजार जोडप्यांनी कोर्ट मॅरेज केलेत. विशेष विवाह कायद्यांतर्गत अर्थात स्पेशल मॅरेज ॲक्ट अंतर्गत हे नोंदणी पद्धतीचे विवाह करण्याचं प्रमाण वाढलं आहे. याबाबत माहिती देताना विवाह अधिकारी संगीता जाधव यांनी सांगितलं, आमचं कार्यालय हे पुणे स्टेशन परिसरात असून इथे जानेवारी दोन हजार चोवीस ते आतापर्यंत जवळपास साडेपाच हजार विवाहांची नोंदणी झाली आहे. या कोर्ट मॅरेजेसबाबत मागील दोन वर्षांची माहिती पाहिल्यास दोन हजार तेवीसमध्ये वर्षभरात ऑनलाईन आणि ऑफलाईन असे मिळून जवळपास चार हजार कोर्ट मॅरेज झाले होते, तर यंदा ही संख्या साडेपाच हजारांवर पोहोचली आहे. सध्या नागरिकांमध्ये खर्च न करता साध्या पद्धतीने विवाह करण्याबाबत जागृती होतीये. गेल्या वर्षभरात नागरिकांमधील ही जागरूकता आम्हाला पाहायला मिळत असून नागरिक आता साध्या आणि सोप्या पद्धतीच्या विवाहाला पसंती देत आहेत. विवाह प्रक्रिया पार पडल्यानंतर इथेच विवाह प्रमाणपत्र देखील दिलं जातं. पुण्यातील नोंदणी विवाहाचं कार्यालय संपूर्णपणे कॅशलेस असल्याने अर्थात संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळे एजंटही कुठेच दिसत नाहीत, असंही विवाह अधिकारी संगीता जाधव यांनी सांगितलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, बाबा रामदेव यांची पतंजली आयुर्वेद पुन्हा एकदा गोत्यात आली आहे. आयुर्वेदिक औषधांसाठी प्रसिद्ध असलेल्या डाबर कंपनीने बाबा रामदेव यांच्या पतंजली आयुर्वेद या कंपनी विरोधात दिल्ली हायकोर्टात धाव घेतली आहे. पतंजलीच्या जाहिराती प्रसारित करण्यात येऊ नयेत अशी मागणी डाबर कंपनीने केली आहे. पतंजलीकडून च्यवनप्राशच्या अपमानास्पद जाहिराती केल्या जात असल्याचा गंभीर आरोप डाबरने केलाय. याबाबत मंगळवारी डाबर कंपनीने हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. डाबरच्या याचिकेची दखल घेत न्यायमूर्ती मिनी पुष्करना यांनी पतंजलीला नोटीस पाठवली आहे. तसंच जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात पुढील सुनावणी केली जाईल असंही सांगितलं. बार अँड बेंचच्या रिपोर्टनुसार डाबरने अर्ज दाखल करून यावर सुनावणीची मागणी केली होती. डाबरने या प्रकरणावर तातडीने सुनावणी घेण्याची विनंती केली होती. डाबरकडून ज्येष्ठ विधिज्ञ कपिल सिब्बल यांनी न्यायालयात बाजू मांडली. पतंजली आयुर्वेद कंपनी ही एक सराईत गुन्हेगार असल्याचं त्यांनी म्हटलंय. ज्यांना आयुर्वेद आणि वेदांचं ज्ञान नाही ते चरक, सुश्रुत, धन्वंतरी आणि च्यवन ऋषींच्या परंपरेनुसार खरं च्यवनप्राश बनवू शकतील का, असं बाबा रामदेव यांनी पतंजलीच्या जाहिरातीत म्हटलंय. या जाहिरातीमुळे इतर च्यवनप्राश तयार करणाऱ्या कंपन्या खऱ्या नाहीत आणि त्यांना काही ज्ञान नसल्याचा दावा केला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय, असं सिब्बल यांनी म्हटलंय. रामदेव हे स्वतःच च्यवनप्राशला बदनाम करत आहेत. खरं तर हे एक जुनं आयुर्वेदिक औषध आहे. त्यामुळे पतंजलीची जाहिरात केवळ ग्राहकांची दिशाभूलच करत नसून इतर ब्रँडना सुद्धा बदनाम करतंय, असंही सिब्बल यांनी कोर्टात म्हटलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, देशात असं एक राज्य आहे जिथे जवळपास शंभर टक्के जनता मांसाहाराचं सेवन करते. देशात शाकाहारी जेवण जेवणाऱ्यांची संख्या सर्वाधिक असली तरी मांसाहार करणाऱ्यांची संख्याही काही कमी नाही. नुकत्याच झालेल्या एका सर्वेक्षणात अनेक इंटरेस्टिंग फॅक्ट समोर आलेत. त्यानुसार देशातील पंच्याऐंशी टक्के नागरिक मांसाहार करत असल्याचं दिसून आलंय. यात देशातील कोणत्या राज्यात सर्वाधिक मांसाहार केला जातो याची देखील माहिती आहे. या अहवालानुसार देशात सर्वाधिक मांसाहार हा नागालँडमध्ये केला जातो. या राज्यात नव्याण्णव पूर्णांक आठ टक्के म्हणजे जवळपास सर्वच नागरिक मांसाहारी आहेत. ते त्यांच्या आहारात चिकन, मटण आणि बीफ खाण्याला पसंती देतात. त्यानंतर पश्चिम बंगालचा दुसरा क्रमांक लागतो. पश्चिम बंगालमध्ये जवळपास नव्याण्णव पूर्णांक तीन टक्के नागरिक मांसाहार करतात. तर या यादीत तिसऱ्या क्रमांकावर केरळ हे राज्य आहे. केरळमध्ये नव्याण्णव पूर्णांक एक टक्के नागरिक मांसाहाराला प्राधान्य देतात. याशिवाय सर्वाधिक मांसाहार करणाऱ्यांच्या यादीत चौथ्या क्रमांकावर आंध्र प्रदेश, पाचव्या क्रमांकावर तामिळनाडू आहे. आंध्र प्रदेशात अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के तर तामिळनाडूत सत्त्याण्णव पूर्णांक पासष्ट टक्के नागरिक मांसाहारी आहेत. विशेष म्हणजे तामिळनाडूतील नागरिक मांसाहारात चिकन बिर्याणीला सर्वाधिक पसंती देतात.
सातव्या क्रमांकावर ओडिशा राज्य असून ओडिशात सत्त्याण्णव पूर्णांक पस्तीस टक्के नागरिक मांसाहार करतात. राष्ट्रीय परिवार स्वास्थ्य संस्थेने नुकताच देशातील मांसाहारी आणि शाकाहारी लोकांचा सर्व्हे केला होता. त्यानुसार ग्रामीण भागात सत्तावन्न पूर्णांक तीन टक्के पुरुष तर पंचेचाळीस पूर्णांक एक टक्के महिला आठवड्यातून किमान एकदा तरी मांसाहार करत असल्याचं पुढे आलं होतं. याशिवाय शहरी भागात साठ टक्के पुरुष आणि पन्नास पूर्णांक आठ टक्के महिला आठवड्यातून किमान एकदा तरी मांसाहारी पदार्थ खातात. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, काही कंत्राटी कर्मचाऱ्यांनी क्रीडा विभागाची फसवणूक करून तब्बल बावीस कोटी रुपये लाटलेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये विभागीय क्रीडा संकुलात कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बावीस कोटींचा घोटाळा केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तेरा हजार कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मिळून इंटरनेट बँकिंगच्या मदतीने विभागीय क्रीडा संकुल प्रशासनाला तब्बल बावीस कोटींचा गंडा घातलाय. यांपैकी दोन कर्मचाऱ्यांनी एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजारांचा घोटाळा केल्याचं उघड झाल्याने खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या दोघांपैकी एकाने लक्झरियस B M W car खरेदी केली, तसंच आपल्या गर्लफ्रेंडला चक्क फोर बी एच के फ्लॅटच गिफ्ट केला. पण आता या पठ्ठ्याची रवानगी तुरुंगात झाली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे, भारतीय वंशाचा एक उद्योजक चक्क अमेरिकन नागरिकांसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं धोरण तयार करणार आहे. भारतीय वंशाचे अमेरिकन उद्योजक श्रीराम कृष्णन यांची अमेरिकेचे नियोजित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी अर्थात ए आय धोरणांसाठी वरिष्ठ सल्लागार म्हणून निवड केली आहे. श्रीराम कृष्णन हे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील दिग्गज व्यक्ती असून त्यांनी मायक्रोसॉफ्ट, ट्विटर, याहू, फेसबुक आणि स्नॅपचॅट यांसारख्या मोठ्या तंत्रज्ञान कंपन्यांमध्ये वरिष्ठ पदांवर काम केलंय. श्रीराम कृष्णन आता व्हाईट हाऊसचे ए आय आणि क्रिप्टोचे डेव्हिड सॅक्स यांच्यासोबत काम करणार आहेत. ट्रम्प प्रशासनासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण तयार करणं आणि समन्वय साधणं ही मुख्य जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वाची. क्रिकेट चॅम्पियन्स ट्रॉफीचं वेळापत्रक अखेर जाहीर झालंय. आज उद्या करता करता चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेचं वेळापत्रक अखेर जाहीर झालंय. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाकडे या स्पर्धेचं यजमानपद असलं तरी भारताच्या विरोधामुळे ही स्पर्धा हायब्रिड मॉडेलनुसारच होणार आहे. भारताने पाकिस्तान दौऱ्यावर जाण्यास नकार दिल्याने सन दोन हजार तेवीसच्या आशिया चषक स्पर्धेप्रमाणेच चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस हायब्रिड मॉडेलनुसार होणार असल्याचं I C सीने जाहीर केलं होतं. त्यानंतर मंगळवारी I C सीने या स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर केलं. पाकिस्तान आणि यू ए ईमध्ये एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च दरम्यान चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा पार पडणार आहे.
या वेळापत्रकानुसार उपांत्यपूर्व फेरीपूर्वी भारताचे तीन सामने होणार आहेत. यामध्ये वीस फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध भारत, त्यानंतर तेवीस फेब्रुवारी रोजी पाकिस्तान विरुद्ध भारत, तर दोन मार्च रोजी न्यूझीलंड विरुद्ध भारत हे सामने होणार आहेत. हे तीनही सामने दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर पार पडणार आहेत. उपांत्यपूर्व वन या फेरीत जर भारत पात्र ठरला तर तो सामना आणि जर भारत अंतिम फेरीसाठी पात्र ठरला तर तोही सामना दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम दुबई इथं खेळवला जाणार आहे. म्हणजेच भारताचे सर्वच्या सर्व सामने हे दुबईत एकाच स्टेडियमवर होणार आहेत. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. रॅपर हनी सिंग आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय. बॉलिवूडचा लोकप्रिय singer rapper Yo Yo Honey Singh पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्याच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यातील प्रवासावर आधारित नेटफ्लिक्सने नवीन डॉक्युमेंटरी आणली आहे. यामुळे त्याच्या चाहत्यांना त्याच्याबद्दल अनेक गोष्टी नव्याने कळल्या आहेत. या डॉक्युमेंटरीत सलमान खानने एक खास किस्सा शेअर केलाय. सलमानने किसी का भाई किसी की जान चित्रपटासाठी तयार केलेल्या let's dance छोटू मोटू या गाण्याच्या निर्मितीचा अनुभव शेअर केलाय. सलमानने सांगितलं की तो हैदराबादमध्ये भाईजान चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त होता. त्यावेळी आपल्या सिनेमात एक रॅप सॉन्ग हवं असं त्याला वाटलं. त्यामुळे त्याने थेट हनी सिंगला फोन केला आणि त्याला रॅप तयार करण्याची ऑफर दिली. सलमानने डॉक्युमेंटरीत सांगितलं की हनी त्यानंतर स्टुडिओत गेला आणि अवघ्या तीस मिनिटात रॅप तयार केलं. नेटफ्लिक्सवरील या डॉक्युमेंटरीमुळे हनी सिंगच्या आयुष्यातील अनेक पैलू उलगडलेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.